तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
सकाळी चारचा अलाराम लावला होता, कारण बाप्पाच्या आगमनाची उत्सुकता काही वेगळीच असते. सकाळी सकाळी मस्त गॅसवरती चहा ठेवला, चहा घेतला आणि त्याच्यानंतर कामाची लगबग चालू झाली. घर स्वच्छ करणे सुरुवातीचं काम. इथे मी झाडू मारून घेतलं आहे. त्याच्यानंतर पटापट मॉपिंगसुद्धा पाठोपाठ केलेलं आहे. बाप्पाचे आगमन म्हणजे घरात आधी स्वच्छता, तरी सकाळची लगबग आहे. प्रत्येक गृहिणी आपापली कामं पटापटा आटपून गणपती बाप्पाच्या आगमनासाठी तयारी करत असते. इथे मी लगेच आंघोळ करून घेतली आणि किचनमध्ये माझ्या कामाला सुरुवात केली. साडेपाच वाजले होते. पुरणपोळ्या बनवण्यासाठी मी कुकरला डाळ चढवली. इकडे मी पुरणपोळीसाठी कणिक मळून घेत आहे. कणकेमध्ये मीठ टाकलं आहे चवीसाठी आणि थोडीशी हळद रंग येण्यासाठी. इथे मी कणिक मस्त मऊसूत मळून घेतलेली आहे. कणिक मळताना थोडंसं पाणी जास्त टाकायचं, म्हणजे कणिक आपली सॉफ्ट होते. आणि इकडे भिजत ठेवली आहे. इकडे मी कुकरला जी चण्याची डाळ शिजवून घेतली आहे ती परफेक्ट शिजली होती. अगदी हे बघा, स्मूथ आणि व्यवस्थित अगदी शिजली होती. त्याच्यानंतर मिक्सरला मी कटाच्या आमटीची जे मसाला असतो तो वाटून घेत आहे.
सणवार म्हटले की भांड्यांचा पसारा हा होतच असतो आणि पुरणपोळ्या म्हणजे अधिकच.
आई आई आई.
इथे मी सगळी भांडी स्वच्छ धुवून आवरून घेतलेली आहेत.
चिऊ ये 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 ये, कुठे आहे ती चिऊ?
चिऊकडून गप्पा मारून झाल्यानंतर लगेचच बाहेर आले आणि मग रांगोळी काढायला घेतली. सगळ्यात आधी उंबरठा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला, पुसून घेतला आणि हळदी कुंकू लावून उंबरठ्याला मग रा लगेच रांगोळी काढायला घेतली. उंबरठ्यापाशी अगदी छोटीशीच रांगोळी काढली होती. मग काय, शेवटी उरल्या होत्या पुरणपोळ्या बनवायच्या. मग पुरणपोळ्या बनवण्यासाठी घेतल्या. इथे थोडी कणिक घेते आहे हातामध्ये. कणिक छान भिजली होती, अगदी सॉफ्ट झाली होती. अगदी कणिक आपली सॉफ्ट झाली की आपल्या पोळ्या देखील मस्त मऊसूत होतात.
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? मी पल्लवी तुम्हा सर्वांचं लेक बेळगावची इन दुबई या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मंडळी, आज आहे गणेश चतुर्थी. सगळ्यांच्या घरी आज बाप्पा विराजमान झालेले आहेत. आता ऑलमोस्ट दुबईमध्ये साडेबारा वाजलेले आहेत आणि इंडियामध्ये ऑलमोस्ट आता दोन वाजले असतील. तर तिथे सगळे जेवणाचा आस्वाद घेत असतील, मस्त पुरणपोळी, मोदकांचा बेत असेल. तर असाच काही माझ्या घरीसुद्धा आहे. मी सुद्धा पुरणपोळ्या केलेल्या आहेत, मोदक बनवलेले आहेत. तर तुम्हाला ते ब्लॉगमध्ये समजेलच, त्याचा मी शूटसुद्धा केलेला आहे. तर अशा पद्धतीने घरीच आम्ही म्हणजे माझ्या मिस्टरांनी डेकोरेशन केलेलं आहे. आणि गण गावाकडे आमचा गणपती स्थापन होतो कोवाडला. तर आमचं मूळ गाव कोवाड आहे. तर तिथे आमच्या जुन्या घरी गणपती बाप्पांची स्थापना होते. तर तिथे सासरे, जाऊबाई, दीर हे सगळे आहेत आणि तिकडे गणपतीचा विराजमान होतात. फक्त इथे आमच्या घरामध्ये आत्ता सध्या दुबईमध्ये गणपती बाप्पांचा फोटो आहे आणि छोटीशी मूर्ती आहे. तर तसंच आम्ही घरच्या घरी इथे जसं मूर्ती स्थापन करून आपण सेलिब्रेशन करतो तसंच आम्ही घरीसुद्धा करतोय. तर चला आता आरती करायचा वेळ झालेला आहे, आरती करून घेते आणि नैवेद्य करून घेते. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न हरे श्रीधर माधव गोपिका वल्लभम जानकी नायकम रामचंद्रम जय. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
मंगलमूर्ती मोरया मोरया.
मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा. एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन.
स्वयंपाकामध्ये पुरणपोळी आहे, तूप, हे मोदक, भात, कटाची आमटी, पापड, बटाट्याची पिवळी भाजी, कोशिंबीर देखील आहे. तर हे सगळं आहे जेवणामध्ये. जस्ट मंडळी जेवण करून झालेलं आहे. आता मी बडीशेप खाते. <laughs> दोन वाजलेले आहेत. स्मरण सकाळी लवकर उठला होता, आता तो झोपलाय. हा बघा.
मंडळी, गणेश चतुर्थीचे काही फोटोज आम्ही क्लिक केले आहेत, ते मी इथे अटॅच करते आहे. जर माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. तर भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. गणपती बाप्पा मोरया.